मित्रांनो, आर्याने मारली आहे निकी तांबोळीला झापड आणि दुसरी गोष्ट म्हणजे जान्हवीने केलेलं आहे कॅप्टन्सीच्या ब- दावेदारीतून आपल्या अरबाजला बाहेर. हा, आता अरबाज कॅप्टन बिप्टन नाही होऊ शकणार, कारण एवढा उडत होता अ, अरबाज आणि निकी एवढे उडत होते दोघे जण. त्यांना असं वाटलं की आता आम्ही अ, खूप गेम जिंकतोय. पण अ, निकीने जेव्हा सांगितलं होतं अरबाजला की बाबा जान्हवीला कॅप्टन्सी मधून बाहेर क- काढ, आणि अ, दुसऱ्याच राऊंडला जेव्हा त्यांनी अ, तिला बाहेर काढलं होतं, त्यामुळे अ, जान्हवीला राग आला होता. जान्हवीला असं वाटलं होतं, तू स्वतःचा इंडिव्हिज्युअल गेम खेळत नाही अरबाज, तू तिचं ऐकून मला बाहेर काढतोयस. त्याच्यामुळे जान्हवीने असा विचार केला की नाही, आता काहीतरी बदला घ्यावा लागेल. आणि जेव्हा बिग बॉसने जो टास्क दिलता की बाबा अ, जादुई त्या वहीमध्ये तुम्हाला जाऊन नाव लिहायचंय, पण त्याच्या अगोदर एक असा गेम होता की ते काहीतरी मनी वगैरे आहेत ते घ्यायचे आणि जो पहिला हातात घेईल मनी त्याला ते मध्ये जायची संधी होती. Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे पीपी म्हणजे Pen Paper Entertainment. आता संधी अशी भेटल्यानंतर मग जान्हवीने संधी.